नमस्कार शेतकरी बंधूंनो, पीएम किसानचा विसावा हप्ता तारीख झाली फिक्स. पहा आजची सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी. पीएम किसान योजनेचा विसावा हप्ता कोणत्या तारखेला येणार, काय आहे तारीख, पाहूयात याबद्दल सविस्तर माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून. पण शेतकरी मित्रांनो, पीएम किसान योजनेचा हप्ता खरं तर जून महिन्यातच जमा होणं अपेक्षित होतं, मात्र तो जमा झालेला नाही. मित्रांनो, पंतप्रधान शेतकरी निधी योजनेचा विसावा हप्ता कधी जमा होणार याविषयीची चर्चा शेतकऱ्यांमध्ये चालू असून पावसाने सध्या ओढ दिलेली आहे. अनेक ठिकाणी पेरण्या झाल्यात, पण पावसाचं संकट कायम असून पण पाऊस अजूनही काही भागामध्ये पडलेलाच नाही. या कारणामुळे शेतकऱ्यांना वाटत आहे की दोन हजार रुपये का असेना आर्थिक हातभार लागेल, म्हणून शेतकरी विसाव्या हप्त्याची वाट पाहत आहेत. तर मित्रांनो, पीएम किसान योजनेचा विसावा हप्ता जून महिन्याच्या अखेरीस मिळण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली होती, पण अद्याप हा हप्ता जमा झालेला नाही. अशाच पंतप्रधान मोदीच्या कार्यालयातून आनंदाची बातमी आलेली आहे. यामुळे देशभरातील शेतकऱ्यांना याचा मोठा दिलासा मिळाला असून सर्व शेतकऱ्यांना आनंद व्यक्त करीत आहेत. कारण आज पंतप्रधान कार्यालयाकडून पीएम किसान योजनेच्या विसाव्या हप्त्याची तारीख ही जाहीर करण्यात आलेली आहे. पण शेतकरी मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी हे अठरा जुलै रोजी बिहार दौऱ्यावर येत असून मोतीहारी इथे त्यांची सभा होणार आहे. याच सभेद्वारे दरम्यान नरेंद्र मोदी अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी शुक्रवारी या दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यावर हप्ता जमा करणार असल्याची माहिती आता समोर आलेली आहे.